तर ते बघा आलं ब्रिजवरून चालत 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 आणि आता आपल्याला ती मासेमारी बघायला भेटेल. तर आज आम्ही या साईडने चाललो आहे. काल आम्ही बोक्षी टाकली त्या साईडने. आज पाऊस नाही म्हणून ना दादा आज आपण या साईडला आलो आहे, नाहीतर मग त्या साईडलाच मारला असता. पाऊस आहे ना कमी झाला आहे, त्याच्यामुळं दुसरी पण बोक्षी टाकले. तर मागची जी व्हिडिओ टाकली होती ते मस्त बऱ्याच लोकांनी बघितली, त्याच्यामुळं आपण पुन्हा या साईडची पण टाकतोय. बघूया किती मासं बघायला भेटतात ते आपल्याला. तर हा बघा, हा पूर्ण असा नजारा आहे या साईडचा, जायला लय भारी आहे पूर्ण. आता बरीचशी साफसफाई झाली इथली मला वाटतंय, का अशीच गवत आलाच नव्हता इथं?
औषध मारला.
अच्छा, औषध मारून पूर्ण आहे ना, नाही तर मग चालता पण नसता आला आहे ना. हां, पूर्ण गचाटच असतं या साईडला. आता मग दोघंच आलो, दोघांना उचलाल ती?
उचलतो. दोघं जण तिकडे आहेत ना, त्या साईडला दोघं जण गेले.
अच्छा, म्हणजे आता एकदाच उचलता इकडनं तिकडनं.
मग एकदाच मासे जातील हो द्यायला, इकडचं इकडचं.
हां, आता किती 2-2 तासांनी उचलताय कसा टाईम?
आता बघू मासं पडतील तसं उचलायला लागतात. आता जर आता पडलं जास्त जास्त पडलं का मग नंतर लवकर यायचं अजून.
अच्छा, म्हणजे 1 तासानंतर. कमी पडलं तर जरा थांबायचा, आता अंदाजा लावायचा.
नाहीच पडलं का मग थांबायचं. असं.
इथला रस्ता बरा नाही, काल पाऊस पडला होता म्हणून त्या दिवशी रस्ता तो जरासा चिकट होता. हा रस्ता पण चिकटच असता, पण पाऊस नाही पडलाय ना म्हणून ठीक आहे.
हा पण तसाच झाला असता.
हा पण तसाच झाला असता. तर चला आता तुम्हाला दाखवतो ही बोक्षी. नाही, बराच पाणी कमी आहे, मला वाटलं पाणी दगडांच्या वरून जात असेल. काल 2-3 दिवस आधी मागच्या व्हिडिओमध्ये आपण टाकलं होतं, पूर्ण पाणी भरला होता दगडांवर, म्हणजे अजिबात दगड दिसत नव्हता. आज दगड दिसते बघा. तर ती तिकडे एक बोक्षी आहे त्या साईडला आणि ही दुसरी, ती व्हिडिओ आपण कवर केलेली आहे आणि ती आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. तर चला आता
झाला हा याला पण सावलीचं वांदं झालं लक्षात.
जायचा रस्ता पकडूया आपण.
हा
ती काढली का तुम्ही, का दुसरी नवीन टाकली?
नवीन टाकली आता.
हां, हा जो लाकूड आहे ना हा खूप महत्त्वाचा असतोय. मधी हा रस्ता आहे मस्त. आता सध्या पाणी कमी आहे, मधी पाणी चालू आहे जास्त. तर ही पिशवी आपण आणले, बघूया पिशवीमध्ये किती मासा आपल्याला बघायला भेटतात.
एकदम ही जी दगडं आहेत ना, बराचसा पूर वगैरे येते पण वाहून जात नाही, म्हणजे एकदम फिट्ट बसलेत, फिट्ट. आणि ज्यांनी पण बसवलीत ना त्याला मानायला लागेल. आणि हा इथं प्लास्टर केला आहे. पहिला हे दाखवण्याआधी तुम्हाला दाखवतो नजारा इकडचा. तो धरण आहे तिथं आणि दोन्ही साईडला मासेमारी केली जाते, धरणावरून मासेमारी केली जाते. आणि ही बघा ती बोक्षी होती ती मागच्या व्हिडिओमध्ये आपण व्हिडिओ टाकलेली आहे आणि किती मासा भेटला आहे ते जर बघायचं असेल लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आणि ही बोक्षीसाठी महत्त्वाचा लाकूड,
त्या साईडला जाऊ नका.
हा लाकूड आहे, हा लाकूड टाकला, हा यंदाच टाकला का लाकूड?
हा.
हा खूप मोठा लाकूड टाकला आहे. कुठला सावरीचा आहे कसला?
सागाच आहे, सागाच आहे.
हा सागाचा आहे का? तर कारण सागाचा टाकला ना तर बरेच वर्ष पण टिकल आणि एकदम मजबूत असतो. आणि ही आहे बोक्षी, तुम्हाला आता बोक्षी दाखवतो. ही बघा ही बोक्षी आहे. ही बोक्षी बघितली ना तुम्ही कशी लांब पूर्ण लांब नाही, मला वाटतं इथपर्यंतच आहे, लांबपर्यंत गेला, अच्छा ते लांबपर्यंत गेले तिकडं. तर बघा ही चालायची एक टॅक्टिस आहे ना, ही खूप महत्त्वाची आहे. बोक्षीवरनं असा चालायला लागतं तेव्हा त्या साईडला माणूस जाईल, ना तर त्या साईडला पाणी आहे तिकडनं येऊ नाही शकत. तर बघा आता उचलायला पण खूप मेहनत जात आहे, जोर लागतं, जोर उचलायला. जर पाण्याचा प्रेशर असेल ना तर जोर लागेल उचलण्यासाठी. हे बघा उचलतायत ना, हां असा जोर लागतं. आणि जर दोन माणसं असली ना तर आरामात उचलला जातो. ती एक कडी आहे, ही कडी आहे तुम्ही बघत असाल ही वरच्याला, तशीच खाली एक कडी आहे. हे बघा आली आली आली, हां आली, आता उचलली. तर आता परत इकडेच येते दादा, बघा चालत बघा. हे एकदम रिस्की काम आहे, पण सवय असल्यामुळे का त्यांना रिस्क नाही वाटत. नवीन माणसाला खूप रिस्क आहे. आता हे बघा, हा जो जोर आहे ना हा खूप महत्त्वाचा आहे,
त्याला घे, त्याला घे.
जोर लावायला लागतं हो.
असं वाढायला लागतं याला.
हां हीच एक ताकद लावायला लागते ना.
हा.
नाही पण तरी स्मूथ जाते, मागच्या वेळी नव्हती जात स्मूथ. बघा ह्यासाठीच खूप महत्त्वाचा थोडासा ताण पडतंय, पाण्याचा जो प्रेशर पडतंय ना त्याच्यामुळे खेचायला लागतंय. शेवटचा जो असतंय ना टोक, त्याला मच्छी असते. आता हे शेवटचा टोक येते हे बघा त्या साईडला, हा शेवटचा टोक आहे.
आता ही शेवटची जी मच्छी तर अडकलेली आहे ना ते खाली भेटतंय. तर ही बघा, ही आली मच्छी आणि याच्यामध्ये कचरा पण तेवढाच येतो आणि मच्छी पण तेवढीच येत आहे. मला वाटतं पाहिजे तशी मच्छी नाही, पाहिजे तशी नाही ना, हां पाहिजे तशी नाही, पण मोठा जरी असेल ना एक दोन तर ठीक होईल.
मोठ्या मागाशी पडला की अशी मोठी काम.
मोठा पडला आयला तांब भेटला तरी बघ मगाशी. तर ही बघा इथंच काढले मच्छी, तर इथंच सेटआउट करता. मोठा मासा नाही भेटला अजिबात नाही. टोल भेटलाय, टोल भेटते इथं जास्तीत जास्त टोली भेटतात नाही. नाही बघा टोल भेटले ही, आणि त्याच्यानंतर ही बारीक, त्याच्यानंतर पितोले, पितोले वगैरे भेटलेत.
म्हणजे भात का
हा
हा जायचं ना एकदा तो पडणार आपल्याला वरचा नाही.
आता
वरचा आता वलगट आहे.
तर चला झाले, म्हणजे निवडून झालं.
वरती उमरून ते खेळ आले की आपल्या पडतील.
बरंच कमी मासा, म्हणजे पाहिजे तसा मासाच नाही मिळाला, मोठा मासा पण नाही मिळाला. आता परत टाकतात, परत असे टाकले ना ते आपोआप जाते ते शेवटपर्यंत. आता तरी किती 2 तासानंतर, 3 तासानंतर, 2 तासानंतर आता उचलतील, कारण मच्छीच लागली नाही.
नंतर दोन तास.
आता जर मच्छी लागली असती तर 1 तासानंतर उचलली असती. आता परत जाऊन तिकडून परत तो जो फासा आहे ना तो खाली करायला लागेल. तर तिकडं पण आहेत, तिकडं तुम्हाला दिसत असतील तर तिकडची पण उचलले त्यांनी आणि तिकडं बऱ्यापैकी मासं भेटलेत. तर मागं आपण कवर केली होती ती.
तर केली आता सेट झाली आता. आणि मासा पण पिशवीमध्ये ठेवले, जास्त नाही भेटले, मोठे मोठे पण भेटतात आणि बघायला एकदम भारी वाटतात मोठं भेटल्यावर, पण आज मोठे नाही भेटले. तर चला आता 2-2 तासानंतर ते उचलतील. तर कशी वाटली आजची व्हिडिओ? आजच्या व्हिडिओमध्ये मच्छी जरी नसली बघायला मिळाली ना तर तुम्हाला मी दाखवली, म्हणजे दुसऱ्या साईडचा जो आहे तो, ह्या गोष्टी ज्या आहेत ना या आपल्या साईडला बऱ्याचशा होतात. आणि ही मच्छी खायला मस्त आता सध्या टेस्टी, गोड्या पाण्यातली असली तरी. तर चला भेटू आता आपण अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडले असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका royaldadus. तोपर्यंत धन्यवाद. मोठे नाही भेटले इथे, बांधून नाही ठेवलं, मोठे नाही,
आता मोठे नाही, मोठे विकले ना आता.
पण आज मस्त ऊन होता, मला वाटलं भेटेल हो.
हा, आता मागाशी पडलं होतं, कधी पडतात कधी नाही, मच्छी आहे ना ती.
अच्छा अच्छा, कारण आज पाऊसच नाही पडला, पण मस्त होता आज.
हम्म.